माय बाई, फुलं तर मस्त आले हो तुमचे झेंडूचे. आ, अजून थोडेसे मोठे होते चांगले. आ, चांगले मोठे होते. आ, चांगले आले का जी कौसुबाई? एक वेळा तोडले होते जी फुलं आणि विकले. आता हे दुसरा बार होय येऊन राहिला आ फुलाचा. हो का? सिटीत मस्त खपत असं नाही ना फुलं? आ माय, फुलाले कमी मागणी आहे का जी? लय मागणी आहे ना.
हो ना बाई, मग किती मागणी आहे फुलाले. लोक फुलं किती हे करते, हार हे ते, कोणताही सण असला का फुलं. आता दिवाळीच्या वेळेस किती फुलं खपले असन बाईचे, नाही का हो बाई निर्मला बाई?
हो, नेले होते त्या भाऊजीनं फुलं गिलं. दिवाळीच्या वेळेस किती महाग होते फुलं. मग लय महाग होते, 80 रुपये किलो, 90 रुपये किलो फुलं होते झेंडूचे. आपल्या घरी लगेच आपण कोणालाही देतो हो फुलं, कोणी मागायला आले का लगेच देऊन देतो आपण. हा, आणि शहरात तेच फुलं बिचारे 100 रुपये, 80 रुपये किलो फुलं होते यावेळेस सिटीत. मग हो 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 हो, अंता बरोबर आहे ते वाला. खरंच यावेळेस महाग होते, आमचेही फुलं चांगले गेले यावेळेस. तुम्ही काय करून राहिले हो कौसुबाई तिकडं? हा, घरी नाही चालत? घरी नाही चालायचं का हो तुम्हाला कौसुबाई?
माय, मी काय करू बाप्पा वावरात राहून? गटुरे गेले आपले, खासरात टाकले, खासरातच जायचं ना आपण. हा, हे थोडेसे फुलं घेतो म्हटलं, थोडेसे घेतो म्हटलं उद्या सकाळी पूजेसाठी. हा, तर घेऊ का बाप्पा म्हणून आली होती बाप्पा इकडं थोडेसे दोन चार फुलं घ्यायले.
नाही, आता फुलाले नाही म्हणणार का हो मी कौसुबाई? काय हो तुम्ही कौसुबाई, आ एवढी बी हे नाही आहे ना बिचारे हो आम्ही.
काय म्हणलं विचारलेलं बरं बा, तसं काय फुलाले तुम्ही ना नाही थोडी म्हणणार आहे, पण विचारलेलं बरं.
घे ना हो बाप्पा, घे ना, सगळेच जणी घ्या थोडे थोडे फुलं. हा, चांगलं आहे.
मी घेतो बाई थोडेसे फुलं.
मग मी घेतो बाप्पा, मी घेतो थोडेसे, थोडे थोडे घेऊ आणि चला मग घरी. हा, गटुरे गिटुरे टाकलेच आहे आपलेवाले. हा, फुलं घ्या आणि लवकर लवकर तोडा, थोडे थोडे तोडा आणि चला खासरात बसून जाऊ आपण, नाही तर पैदल जावं लागन बरं आपल्याला. मग अजून तो गडी माणूस चालला जाईन, तो काही थांबणार नाही बरं. हा, आणि सूरजचे बाबाही थांबत नाही मग, यान म्हणते बाया. त्याच्यापेक्षा ना ते जुतणं चालू आहे बैल बंडी, तर चला म्हटलं तैवरी आपलं लवकर झालं पाहिजे ना, फुलाच्याच मागं लागन का तुम्ही? मी नाही घेत बाप्पा फुलं गिलं, मी नाही घेत फुलं गिलं. चाल बाप्पा, मी चालली जातो खासराजवळ, तुम्ही येत बसा, मी जातो. पहिलेच माझे पाय दुखून राहिले बाप्पा, मग पहिलेच पाय दुखाले.
माया कातवल्यावानी कापसाले भेटतं ना व, दोन दोन तीन तीन मन कापूस असतं तू, आणि आता म्हणतो पाय दुखून राहिले.
बसा तुम्ही, जा तिकडं, वेचीन नाही तर काय करीन बाप्पा. माय बाई, आणि तिथं टुनू टुनू चालली गेली हो, थांबली नाही. चला बाप्पा, मी बी जातो, तुम्ही येत बसा मागून. हा, या हो तुम्ही पटपट या, पण जास्त वेळ नका थांबू. हा.
चला हो, पटपट फुलं घेऊन घेऊ आपण. हा, आणि चाललं जाऊ. हा, भाऊजी थांबत नाही. हा, तुम्हाला सांगतो, भाऊजी थांबत नाही, थोडे थोडे घेऊन चाललं जाऊ. हा, बंडी धुतणं चालूच आहे. हा.
हा, मग घ्या, तोडा तोडा पटपट तोडा. उलीशेच लागते, लय मोठे थोडी लागते, थोडेसे पूजेसाठी म्हणून काय एवढा वेळ थोडी लागते. चला.
झेंडूच्या फुलाचा मस्त वास येते बाई. हा हो व. बबिता, अय बबिता, झोपली का व?
व झोपली नाही बिचारे, फुलंच तोडून राहिली मी, फुलंच तोडून राहिली. आणि लवकर लवकर तोडा आणि चाला.
ओ तोडतो आहो, थोडेसेच पाहिजे मला, जास्त नाही. ज्योती काही मलेच पूजा करा लागते बिचारे, ज्योती करतही नाही. मग ते तर बाप्पा स्वयंपाक पाणी झालं तिचं का लगेच तन्नारते ते. आ झोपते लगेच, झोपच येते बाप्पा तिले.
कौसुबाई, अशा दिवसात झोपच येत असते, झोपच येत असते अशा दिवसात. तुम्हाला तर माहित आहे जी, आता तुम्हाला दोन दोन लेकरं झाल्यावर.
नाही, झोपाले गिपाले कुठं मनाई करतो मी? झोपाले गिपाले मनाई नाही करत बाप्पा. पण म्हणतो थोडंसं पूजा पाणी केलं तर तेवढंच कसं लेकराले संस्कार चांगले भेटते बा, असं होय माय म्हणणं.
तुमचं बरोबर आहे जी कौसुबाई, पण आजकालच्या सुना ऐकत नाही ना जी. आपल्याला बयाडच समजते आजकालच्या सुना. आणि दोन वर्ग जास्त शिकले ना तर त्याला यस हुशार समजते बाप्पा. म्हणून म्हणून माई सून तर अशी आहे, हा तुफान विसतोच आहे बाप्पा माई सून.
जाऊ द्या आता, कशी असो, त्याच्याच हाताखाली आपल्याला जीवन काटणे आहे.
चला बाई, आता यायचं चालू. हा, मायासून, मायासून.
यावा लवकर लवकर. हा कौसुबाई, बबिता, यावा, झाली. आ भंडी तयार झाली, यावा. या बसा, मग ये जा नाही तर मागून.
बाप्पा नाही बा, येतो येतो, थांब निर्मलबाई, आलो आलो आलो.
बहीण मायबीन, पेट्रोलही संपलं म्हणता. आ लक्षातच राहिलं नाही च्या बहीण मायबीन, मायावाल्या पेट्रोल टाकायचं. हा हे तुझ्याच्यानं होय सगळं राणे झालं, माहित आहे का? तुझ्याच्यानं झालं. तू ना माया सकाळपासून दिमाग खराब केला. हा सकाळपासून दिमाग खराब केला रे. आता घरी कसं जाऊ आपण? हा संध्याकाळचा वेळ, आता संध्याकाळी होऊन राहिली आता. हा कसं जाऊ आपण इथून? आता पैदल पैदल जावं लागन गाडी घेऊन. तुला पैदल चालावं लागन राणे. हा इथून आता तिथं त्या खेड्यावर भेटन पेट्रोल.
सर्व गोष्टी मायावरच आणून टाकत जात जा, सर्व गोष्टी मायावर आणून टाकत जात जा तुम्ही. हा घरी मला एवढे सारे काम करून तुमच्यासोबत या लागला. हा? मी तुम्हाला म्हणलं होतं मा आईच्या घरी नाही जात, मग तुम्हाला समजायला नाही पाहिजे का? नाही गेली ना मी. आ मग मायाच्यानं काय झालं जी तुमचं? तुमचं पेट्रोल आता मी टाकून देऊ का तुमचं पेट्रोल? मी उद्यापासून गाडी घेऊन जात जातो आणि पेट्रोल टाकून आणून देत जातो तुम्हाला. काय माणूस आहे बाप्पा, लेक्चरर माणूस आहे. हा काही बी गोष्टी करते.
<laughs> काय राणी तू खरंच सकाळी सकाळी तुझ्याच्यानंच माय हे झालं म्हणून माय पेट्रोल लक्षातच राहिलं नाही. हा <laughs> आता म्हणतो कसा माणूस आहे, लेक्चरर आहे म्हणून काय झालं, माणूस नाही होय का मी? हा मला बी माय दिमाग खराब होते. आता पहिली एकच होती तू आणि आई होती तुला सोबती, आता चार चार बाया झाल्या घरी. हा ते अलग बोलते, ते अलग बोलते, मला माहित नाही का? संध्याचं तुझ्या काहीतरी चालू होतं ना, हा किचनमध्ये काहीतरी चालू होतं ना, म्हणून तर आलो मी तुला तिथं बोलाले. हा का पटकन निघाली पाहिजे म्हणून मला माहित होतं ते तुले मागून राहिली होती म्हणून चिप्स तोडून. हा आता कोणा कोणाच्या मागं लागा सांग, तिच्याकडून भाग घेतला तर तुले राग येन, तुझ्याकडून भाग घेतला तर तिले राग येन. हा पहिले चार बहीण दोघेच होते, आता चार चार जणी झाल्या. हा काय च्या बहीण माय बहीण, माणसाचा दिमाग कुठं, <laughs> काय बोलाव तुले आता राणी. <laughs>
तुम्हाला सर्वच माहित होतं नाही?
आणि माई मजा घेऊन राहिले होते, आहे का नाही? म्हणजे संध्याबद्दल तुम्हाला साऱ्याच गोष्टी माहीत आहे आणि माई मजा उडून राहिले तुम्ही, नाही? आणि मी किती घाई घाईत घाई घाईत मेकअप नाही केला, काही नाही, तशीच आली घाई घाईत. हा, मी म्हटलं सागरजी आता मला रस्त्यावर म्हटलं टोमणे मारत, हा, असं वाटलं मला.
मारले का तुले टोमणे मीनं? हा हो, मारले का तुला टोमणे मीनं? एक तरी शब्द बोललो का मी तुले? हा हो, हा राणे, मला माहित आहे राणे सगळ्या गोष्टी. हा, सगळ्या गोष्टी माहित आहे मला, पण कधी कधी कसं करावं लागते, सर्व गोष्टी माहिती असलं ना तर कसं कानाडोया करावं लागते, कानाडोया करावं लागते, तेव्हा तर घर चालते, नाही तर मग तर रोजचे झगडे व्हायचे होते. सांग बरं तू. हा.
तुमच्या बहिणीचे मायचे बोलणे तुम्ही कान्या डोळ्या करत जा आणि माई एखादी गोष्ट तुम्हाला जमते मग चांगली. हा, खरंच. हा, माय नशीबच फुटकं, पहिला तसं झालं आणि दुसरं असं.
च्या बहीण माय बहीण राणी, मी बेकार आहे का हो? हो राणे, हा <laughs> बेकार आहो का मी? तुला दुसरा चांगला नाही भेटला आहे ना? हा, बेकार आहो का मी राणी? हा, तुला कोणता त्रास देतो मी राणी, सांग बरं.
नाही, त्रास नाही देत तुम्ही, त्रासाची गोष्ट नाही म्हणलं मी. आणि मी कधी म्हणलं तुम्हाला दुसरा दुसरा चांगला भेटला नाही असं नाही म्हणलं मी. दुसरा चांगला भेटला, पण त्याच्यासोबत बाकीचे मग बाकीचे लोक घरचे ते चांगले भेटते याची काही गॅरंटी आहे का? पहा बरं कसं झालं आता. जाऊ दे बा, तुमच्या आहे ना तुम्ही मला हसू नाही देता. ते पहिले पेट्रोल टाका, पेट्रोल टाका. काय करता तर माझ्याकडून नाही होत पैदल चालणं, मी पहिलेच सांगतो तुम्हाला.
<laughs> अहो नाही नेत तुला पैदल राणे, ऑटोत एखाद्या बसून देतो आणि तिथपर्यंत थोडंसं दूर आहे, पण मी तुला पैदल नेत नाही. मी येतो लगेच गाडी घेऊन, तुला ऑटोत बसून देतो आणि तिथं बस स्टॉपवर थांबतो. हा, बस स्टॉपवर तिथं थांबशील ना? हा राणी?
एकटीच थांबू का हो मी?
काय झालं तिथं? गाव आहे ना ते, बस स्टॉपवर थांबायचं तिथं आपलं चुपचाप. बाया राहतेच ना तिथं, कोण खाते तुले तिथं? येतो लगेच मी, बाया देतो.
नाही बा, मी नाही, मी येतो तुमच्यासोबत पैदल. मी नाही जात एकटीन तिथं थांबत नाही, मला कसं तरी लागते. मी येतो तुमच्यासोबत पैदल.
चाल चाल, तुला एवढा शौक आहे ना पैदल चालायचा, चाल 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 मग लवकर चाल. तिथंच पेट्रोल भेटते त्या गावात. आता इथं म्हणता अंदा म्हणतात कुठं पेट्रोल नाही भेटणार आहे. चल अरे पटपट ये.
आली आली आली.
आई, वहिनी येते का नाही येतो? एवढा वेळ झाला तरी. हा हो आई, वेळच होईन ना आता वाढदिवस म्हणल्यावर, वेळ नाही होईन का? हा, आता दोघे नवरा बायको गेले म्हणल्यावर मग आता काय सांगू बापा, होईन वेळ. बरं आहे वहिनीचं. हा बरं आहे. हा, जाणून बुजून उशिरा येन नाही तर. हा, आपल्याला स्वयंपाक करा लागून बा एवढे जणाचा, म्हणून जाणून बुजून उशिरा येन. तू काय म्हणतो पाय का नाही आई, येणारच नाही लवकर. दादाला तिकडं अटकून ठेवन, दादाला काही लाडाई गोडाई करत, सागर दादाला येणच नाही लवकर. मला हे घ्यायचं मला ते घ्यायचं आहे, अशीच करत. काय सांगावं आता तिचं वालं. आणि तिकडून थकून बागून येण नव्हते आता. हा, येणं जाणं दूर आहे ना, जवळ थोडी आहे ते. आता तिला जाऊच नको म्हणलं होतं, पण ते जवळचा मित्र आहे म्हणून गेला तो, नाही जातच नव्हता. आणि त्यातल्या ते राणीचं आणि त्याचं सकाळी सकाळी भांडण झालं. हा, त्याचं मूळ पहिले स्वभाव आहे, मला नाही वाटत का थांबन म्हणून ते कुठं थांबन गिमन नाही, येन घेन घरी. ते काय अटकलं होतं याच्याच्यानं? लवकर येऊ का नाही येऊ? ते काय अटकलं? माय काही नाही अटकलं, माय काय अटकलं? मग तू काय एवढी टेन्शन घेऊन राहिली? येणच ना. हो, मी पहिले सांगतो, मी स्वयंपाक गिंपाक करू लागणार नाही तुले. हा आई, करत बस तू. मला माहित आहे तू पहिलेपासूनच नेटेली आहे म्हणा. तुले म्हणही नाही, म्हणतही नाही मी कर का काही का काही. हा, माई मोठी पोरगीच आहे, करू लागते मला. माई मोठी पोरगी. हो, ती मोठी पोरगी आहे तर करू लागते तर कर मग तिलेच घेऊन. आई, संध्याकाळ झाली ना हो आता. आ, 8ही वाजून गेले ना, स्वयंपाक गिंपाक नाही करू लागन का? आपली वहिनीची वाट पाहिले परवडत नाही ना आता. हो आई ना बाई, चल आपण करून घेऊ ना स्वयंपाक. आता कुठं तिची वाट पाहता, 8 वाजून गेले ना, 8, 8:15 झाले ना. काय म्हणन तो सागरही म्हणन, माय बायकोचीच वाट पाहिली म्हणन, चांगलं नाही दिसन बाई. चल चल मग आपण करून घेऊ. काय करून राहिली होती हो बाहेर एवढी वेळची? हो वा श्वेता, आ घरात बसा बापा पोरी बारीनं, एवढ्या वेळचं बाहेर नाही राहत. काय करून राहिली होती तू बाहेर तिकडे वरतं गच्चीवर? <laughs> सांग ना आईले, काय करून राहिली होती तर? आ, माझ्या भाऊजी सोबत बोलून राहिली होती आई ते. आ, लय वेळची बोलून राहिली होती. हो काजी, नाही काजी, हो काजी, अशी करू करू बोलून राहिली होती ते. आ माय बाई, मस्त आहे बापा, बोला. घुबडे, एवढंच लक्ष ठेवत जाय तू फक्त. आ, मी बोलत होती तर तू काय करत होती हो? आ, काही वरण भाताचं कुकर गिकर मांडून द्याचा काही? आ, चल लवकर आ, बसू दे आईले, आपण दोघी करू स्वयंपाक, चल. मी पहिले सांगितलं आईले, माय मागं नको लागू हो तू ताई. मी पहिले सांगितलं, मी काही करत नाही. जाय तर राहू दे, करत बसन वहिनी आल्यावर. काय न्या वानाचे, आ काही वाटते हो तुले? आ, 8, 8:15 वाजले आणि त्या वहिनीच्या भरशावर पाहून राहिली अजून. आ, चल माझ्यासोबत करायले, चल. कणिक गिनिक भिजव, मी मांडतो कुकर. अहो, मी नाही येत, भिजवत बस तूच कणिक माणिक, मी नाही भिजवत. नवा जाणं, काऊन अशी करतात जाणं. आ, लहानशी राहिली का तू खरंच? अव आई, इले का नी चांगलं पेनाटा लागते धरून. आ, हे लय जास्त शायनी बनते, लय जास्त शायनी. अशी कशी नाही येत बाई तू? आ, आज तर तुलेच करायला लावतो स्वयंपाक मी. चल चल लवकर, नाही तर मारीत मारत बसीन आता चांगली मी तुले. आ संदे, मी नाही मारीन का मग तुले? तू मारून दाखव बरं बाई मला. आ, मोठी आहे म्हणून काय झालं? आ, मला मारशील काय तू? मी मारीन मग तुले. मारामारी खेळू नका, काही नका इथं कुस्ती खेळू. काही नका करू, मीच करतो, राहू द्या. दोघे नका करू, तुम्ही दोघे इकडे अलग राहा, मी करतो. आ, नुसता साधा स्वयंपाकच करायला त्याला एवढं वाटून राहिलं, कोणीच नका करू. आई, थांब हो तू, थांब तू, थांब तू. नाही का इले नाही का असं डोक्यावर बसून नको ठेवू. त्या सारं त्याच्यानंच हे डोक्यावर बसली अशी. हा, इले मी सांगतो, कानतो चांगली धरून, थांब. सोड ना ताई, अहो सोड ना. <laughs> आई बाय ना, हिनं माझे केस पकडले ना वा. अहो डुकरीने सोड ना वा. आई ताई, श्वेता ताई, सोड ना वा. <laughs> माझे केस ओढून राहिली. चाल, करू लागतो, करू लागतो ना, करू लागतो ना. करशील, करशील? आ, कोणत्याही गोष्टीला नाही, कोणत्याही गोष्टीला नाहीच म्हणतं. आ, अशीच करशील काय मग? आ, तिथं मग चांगला पेनाट ना नवरा धरून रोजचं मारन तुले, असं मारणार नवरा भेटला पाहिजे तुले, म्हणजे समजत. आ, जास्त माजल्यावानी करतो तू. आ, करशील नाही म्हणशील, म्हणशील का नाही? नाही ना, <laughs> नाही ना, येतो ना, लागतो ना ताई, करू लागतो ना, करू लागतो. नाही बाई, ह्या तर भांडालेच भिडल्या हो दोघेच्या दोघे बहिणी, मारूनच राहिले एकमेकीले. आ, या काय स्वयंपाक करत? चाल बापा, मीच करतो स्वयंपाक. आ, या तर एकमेकीले चांगलं कुतळत. काय बापा या माय पोट्ट्या होय व. आ, येत नाही, येत नाही, आल्या तर सारख्या सुद्धा राहत नाही बिचाऱ्या. आणि गेल्या तर तिकडूनही गमत नाही. आल्या तर याच्या मागं I I I वास करत राहा लागते मला. आ, काय करावं बापा या पोरीचं? मारू दे, मी नाही जात म्हणतात. काय तर मलेच लागून जाईल नाही तर.
अमाय, यायचं काय चालू आहे बाई दोघे बहिणीचं? काऊन अशा एकमेकीले आवरून राहिले ह्या वाल्या? बापा बापा, भल्लेच मारून राहिले ह्या तर. आ देवा देवा, आ.
करशील करशील अशी? हा, ऐकशील नाही का? मायाली मोठी आहे ना मी त्यापेक्षा, ताई होय ना मी तुझी, हा बहीण होय ना मोठी. हा, मला तोंडाला तोंड देतो तू. थांब थांब थांब. का करशील का? देशील मला तोंडाला तोंड देशील? थांब कुत्रे. हा, कायची मोठी बहीण हो तू? हा, मला मारू राहिली चांगली कुत्र्या वानाची. कुत्रे म्हणता, कुत्रे म्हणता हाय. थांब थांब, मोठ्या बहीण तू कुत्रे म्हणता तू. थांब थांब थांब, तुला अजून देतो, थांब.
सोड ना, सोड ना. बापरे, काय मारू राहिले बापा, दोघीच्या दोघी मारू राहिले चांगले.
यायचं काय होच्या बहीण माय तर या गाऊन मारू राहिले एकमेकीले. कोठे होता का नाही आणलं तुम्ही? हा, थांबा तुम्ही, थांबा. सांगाच बिडल्याच्या बहीण माय आवाज येतो. अहो, सोडा ना एकमेकीले, सोडा ना.
दादा थांब, तू माझा नको पडू. इले ना आज का नाही चांगलीच काढतो, चांगलीच काढतो इले आज. कुत्रे म्हणते मला दादा, हे कुत्रे म्हणते मला.
ऐ, सोडा बरं, सोडा बरं, व्हा लग, वा वा लग लवकर. च्या बहीण मायाबीनचं उठा म्हटलं तुम्हाला, वाहलं. आई पकड बरं यायले, पकड बरं इले, इले पकड. हे लय जास्त मारू राहिली, शेता जास्त मारू राहिली. आई येऊ इकडं.
मारते मारते तर मी नाही येत, पहिलेच माझ्या पायाला लागलाय, पडली तवांची. मी नाही येत म्हणतात.